श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर रचनेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा रचनेमध्ये सौ सीमा शिरीष अलोणे मॅडम लिहित आहेत घाटंजी जिल्हा यवतमाळ येथून. सौ सीमा शिरीष अलोणे मॅडम यांनी घाटंजी जिल्हा यवतमाळ येथून लिहिले की पाण्यासोबत वाहून गेल्या कागदाच्या होड्या, पाण्यासोबत वाहून गेल्या कागदाच्या होड्या, आठवणीतच राहिल्या आता बालपणीच्या खोड्या, आठवणीतच राहिल्या आता बालपणीच्या खोड्या. आणि अगदी खरं आहे की बालपणीच्या आठवणी या आठवणीत राहिल्या, ते बालपण पुन्हा कधी येत नाही, त्या बालपणामध्ये पुन्हा आपण कधी जगू शकत नाही. त्यामुळं बालपणीच्या सुंदर अशा आठवणींना मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये प्रभाकर पराठे सर लिहित आहेत चंद्रपूर येथून. प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिले जीवनाचे रंग या शीर्षकाखाली की क्षणाक्षणाला बदलतो जीवनाचा रंग, आले गेले जे होते त्याचे विस्मरण. क्षणाक्षणाला बदलतो जीवनाचा रंग, आले गेले जे होते त्याचे विस्मरण, विशेष घटनांचे असते स्मरण, विशेष घटनांचे असते स्मरण, मन करी सदा प्रसन्न, मन करी सदा प्रसन्न. आणि जीवनाचे जे वेगवेगळे रंग आहेत त्या वेगवेगळ्या रंगांना खूप सुंदररित्या सरांनी शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये ज्योतिलीला प्रभाकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून. ज्योतिलीला प्रभाकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिले जीवन प्रवास शीर्षकाखाली की जीवन आहे एक प्रवास, चालतच राहावे सदा आपण. जीवन आहे एक प्रवास, चालतच राहावे सदा आपण, वाट ही कधी सुकर तर सुकर कधी खडतर, वाट ही कधी सुकर कधी खडतर, आनंदाने घालवावे प्रत्येक क्षण, आनंदाने घालवावे प्रत्येक क्षण. तर खूप सुंदर असा सामाजिक संदेश, जीवनाचा प्रवास कसा करावा याबद्दलचे भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये आशिष देव सरांनी लिहिले चंद्रपूर येथून. आशिष देव सर लिहित आहेत चंद्रपूर येथून की प्रत्येकजण इथे प्रेमासाठी आसुसलेला, प्रत्येकजण इथे प्रेमासाठी आसुसलेला, आपुलकीच्या स्पर्शासाठी आतुरलेला, प्रत्येकजण इथे प्रेमासाठी आसुसलेला, आपुलकीच्या स्पर्शासाठी आतुरलेला आहे कोणीतरी आपल्या हक्काचं या भावनेने प्रत्येक जीव इथे मोहरलेला आहे, कोणीतरी आपल्या हक्काचे या भावनेने प्रत्येक जीव इथे मोहरलेला. आणि अगदी खरं आहे की प्रत्येकाला प्रेम हवं आहे, प्रत्येकाला आपुलकीचा स्पर्श हवा आहे, प्रत्येकाला एक हक्काचं ठिकाण हवं आहे की जिथं आपला जीव मोहरेल, जिथं आपल्याला आपलं माणूस वाटेल. खूप अप्रतिम शब्दांकन होतं. आणि पुढच्या चारोळीमध्ये अमिता शहा मॅडम लिहित आहेत सांगली येथून. अमिता शहा मॅडम यांनी सांगली येथून लिहिलंय की ओल्या पर्णावर ओल्या रेषा, वर जाळी ओलसर आठवांची. वाह, ओल्या पर्णावर ओल्या रेषा, वर जाळी ओलसर आठवांची, थेंबात अडकली प्रेम कहाणी, थेंबात अडकली प्रेम कहाणी, मातीत उमटली कायमची, मातीत उमटली कायमची. क्या बात आहे. खरंच खूप हृदयस्पर्शी, भावस्पर्शी, गहिरे भाव असलेली मॅडमची ही सुंदर अशी प्रेमचारोळी होती की ओल्या पर्णावर ओल्या रेषा, वर जाळी ओलसर आठवांची, आणि थेंबात अडकली प्रेम कहाणी, मातीत उमटली कायमची. रुजलेली प्रेम कहाणी मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये अनिता प्रवीण कळसकर मॅडम लिहित आहेत कल्याण येथून. अनिता प्रवीण कळसकर मॅडम यांनी कल्याण येथून लिहिले जखमा या शीर्षकाखाली की सांगून पाहावं म्हटलं एकदा वेदनेला, सांगून पाहावं म्हटलं एकदा वेदनेला, जखमांनी किती घायाळ करणार तिला. सांगून पाहावं म्हटलं एकदा वेदनेला, जखमांनी किती घायाळ करणार तिला. इतिहासाची पुनरावृत्ती नको करू आता, इतिहासाची पुनरावृत्ती नको करू आता. आधुनिक युगात जगणं कठीण होत चाललंय तिला, आधुनिक युगात जगणं कठीण होत चाललंय तिला, जगणं कठीण होत चाललंय तिला. खरंच खूप हृदयस्पर्शी भावना या मॅडमनी त्यांच्या या चारोळीमध्ये मांडलेल्या आहेत की एकदा वेदनेला सुद्धा सांगून पाहावं की जखमांनी तिला किती घायाळ केलंय. इतिहासाची पुनरावृत्ती होते, तिला जगणं कठीण होतंय. हे जग आधुनिक असून सुद्धा तिला जगणं कठीण होतंय. ही वेदना मांडणारी मॅडमची रचना. आणि पुढच्या चारोळीमध्ये सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम लिहित आहेत. सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम यांनी लिहिले आई शीर्षकाखाली की सारं काही लेकीसाठीच सहन करते आई तिच्या माहेरासाठी. सारं काही लेकीसाठीच सहन करते आई तिच्या माहेरासाठी. लपून ठेवते काळजावर झालेले घाव न भरलेल्या जखमापाठी. लपून ठेवते काळजावर झालेले घाव न भरलेल्या जखमापाठी, न भरलेल्या जखमापाठी. आणि लेकीसाठी तिच्या माहेरमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आई सहन करीत असते. तिच्या काळजावर घाव असतात, तिलाही वेदना होतात, जखमा होतात, त्या बाजूला ठेवून ती ते सर्व सहन करत असते, असे भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या चारोळीमध्ये पुष्पा उपाध्ये मॅडम लिहित आहेत आर्यवर्त सिडको नाशिक येथून. पुष्पा उपाध्ये मॅडम यांनी आर्यवर्त सिडको नाशिक येथून लिहिलंय की पेटलेले रक्त आता विव्हळणार नाही मूक वेदनेची अबला म्हणून. पेटलेले रक्त आता विव्हळणार नाही मूक वेदनेची अबला म्हणून. नराधमाच्या राखेचाच उपयोग करायचा, नराधमाच्या राखेचाच उपयोग करायचा. तिला आता आपला शृंगार म्हणून, तिला आता आपला शृंगार म्हणून. तर तू अबला नाही तर सबला बन, असा संदेश देणारी मॅडमची अप्रतिम ही रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये ओंकार या शीर्षकाखाली काव्यरसिका या नावाने सौ रसिका आनंद शाळेग्राम मॅडम लिहित आहेत पुणे येथून.
ओंकार या शीर्षकाखाली काव्यरसिका या नावाने सौ रसिकानंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की सुखकर्ता तू मंगलदायक सकल कलांचा तू अधिनायक, सुखकर्ता तू मंगलदायक सकल कलांचा तू अधिनायक, तुझ्या उत्सवाची मज लागली आस, तुझ्या उत्सवाची मज लागली आस, उकडीच्या मोदकांची ठेवीन रास, उकडीच्या मोदकांची ठेवीन रास. तर गणरायाच्या आगमनाच्या निमित्तानं सुंदर असे भक्तिभाव मांडणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ प्रीती किशोर महाडिक मॅडम लिहित आहेत ठाणे येथून. सौ प्रीती किशोर महाडिक मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय की मना जोगते हेच संकल्प व्हावे, अकस्मात हे स्वप्न सत्यात यावे. मना जोगते हेच संकल्प व्हावे, अकस्मात हे स्वप्न सत्यात यावे, प्रभूच्या सवे नित्य चाले वदावे, प्रभूच्या सवे नित्य चाले वदावे, सदा जीवनी प्रभूला स्मरावे, सदा जीवनी प्रभूला स्मरावे, प्रभूला स्मरावे. वाह! तर मनासारखे संकल्प व्हावेत, स्वप्न सत्यात यावं, प्रभूच्या सोबत जे आहे ते आपण प्रभूच्या चरणी आपण लीन व्हावं आणि प्रभूला स्मरावं, अशी सुंदर अशी ही भक्तिमय रचना. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये प्रवीण पानपाटील सर लिहित आहेत रत्नागिरी येथून. प्रवीण पानपाटील सरांनी रत्नागिरी येथून लिहिलंय की चालत राहावे जीवनी या धारदार पात्यावर, चालत राहावे जीवनी या धारदार पात्यावर, माखले पाय रक्तांनी, माखले पाय रक्ताने, तरी ना आरोप नात्यावर, तरी ना आरोप नात्यावर, तरी ना आरोप नात्यावर. वाह वाह, खरंच खूप गहिरे भाव सरांच्या ह्या चारोळीमध्ये आहेत की चालत राहावे जीवनी या धारदार पात्यावर. जीवन आहे, चालावं लागणार आहे, काटे असतील, धारदार पाती असतील, चालावं तर लागणारच आहे. पायाला भेगा पडतील, ठेच लागेल, पाय चिरतील, जखमा होतील, पाय रक्तांनी माखतील, तरी ते घाव कोणी दिले त्याच्यावर आरोप करायचे नाही. माखले पाय रक्ताने तरी ना आरोप ना त्यावर, तरी ना आरोप ना त्यावर. वाह, खूपच अप्रतिम ही सरांची रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका रचनेमध्ये कुमारी खुशी प्रमोद महल्ले मॅडम लिहित आहेत पिंपरी पोछा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून. कुमारी खुशी प्रमोद महल्ले मॅडम यांनी पिंपरी पोछा, तालुका नंदगाव नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथून की स्वप्नात आहे माझ्या तुझ्या हृदयातले तारे, स्वप्नात आहे माझ्या तुझ्या हृदयातले तारे, कधी वाहणार हे वाहणार ते, कधी वाहणार ते प्रेमाच्या बंधाचे वारे, कधी वाहणार ते प्रेमाच्या बंधाचे वारे, बंधाचे वारे. वाह, खूप अप्रतिम सुंदर प्रेमाच्या बंधाचे वारे मॅडमनी शब्दबद्ध केलेले होते श्रोते हो. आणि मॅडमच्या या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका रचनेमध्ये मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिले. मिनल कांबळे मॅडम लिहित आहेत ठाणे येथून की दाखवू कुणा या खोल जखमा उरीच्या, दाखवू कुणा या खोल जखमा उरीच्या, माझे म्हणावे असे नाही अंतरी तळाच्या. वाह, माझे म्हणावे असे नाही अंतरी तळाच्या, मांडू व्यथा कुठे, मांडू व्यथा कुठे, भावनांचे गुदमरले श्वास, भावनांचे गुदमरले श्वास, मीच केवळ माझा बाकी नुसते भास, मीच केवळ माझा बाकी नुसते भास, बाकी नुसते भास. क्या बात, क्या बात आहे खरंच की ज्या खोल जखमा आहेत हृदयातल्या त्या कोणाला दाखवायच्या. माझं म्हणावं एवढं मला समजून घेईल असं कोणी नाही. आणि कुठं व्यथा मांडायच्या? जेव्हा भावनांचे स्वा श्वास गुदमरतात तर व्यथा कुठं मांडायची? ऐकणारं कोणी नाही, समजून घेणारं कोणी नसतं. त्यावेळी मीच माझा असतो आणि बाकी फक्त भास असतात. खरंच खूप अप्रतिम सुंदर शब्दांकन असलेली ही चारोळी होती. पुढच्या चारोळीमध्ये व्यसनाधीनता या शीर्षकाखाली संदीप गोपाळ बागडे सर लिहित आहेत शेलू कर्जत जिल्हा रायगड येथून. संदीप गोपाळ बागडे सरांनी शेलू कर्जत जिल्हा रायगड येथून लिहिलंय व्यसनाधीनता या शीर्षकाखाली की नको जाऊ माणसा व्यसनाच्या तू अधीन, नको जाऊ माणसा व्यसनाच्या तू अधीन, लवकर करशील स्वतःस यमाच्या तू स्वाधीन, लवकर करशील स्वतःस यमाच्या तू स्वाधीन, सुंदर आयुष्य दिले देवाने, सुंदर आयुष्य दिले देवाने याची ठेव जराशी जाण, सुंदर आयुष्य दिले देवाने याची ठेव जराशी जाण, व्यसनाधीन मनुष्याला नसतो समाजात मान, व्यसनाधीन मनुष्याला नसतो समाजात मान. वाह, खूपच अप्रतिम. आणि सरांनी व्यसनाधीन व्यक्ती ते व्यसनी झाल्यानंतर काय होतं, ते लवकर मरतात अशी सुरुवात करून देवानं जे सुंदर आयुष्य दिलेलं आहे त्याची तू जाणीव ठेव आणि व्यसनाधीन माणसाला समाजामध्ये माणसांमान नसतो असं एक संदेश, सुंदर असा संदेश दिलेला आहे. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये सौ रिचा राजेश गांधी मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून. सौ रिचा राजेश गांधी मॅडम यांनी महाड रायगड येथून लिहिलंय संत तुलसीदास या शीर्षकाखाली की तुलसीदास कलियुगात वाल्मिकीचे पुनर्जन्म अवतार, तुलसीदास कलियुगात वाल्मिकींचे पुनर्जन्म अवतार, स्वभावाने उदार मनाने कोमल, स्वभावाने उदार मनाने कोमल, आकर्षक व्यक्तिमत्व केला परोपकार, आकर्षक व्यक्तिमत्व केला परोपकार.
तर तुलसीदास हे कलियुगातील वाल्मिकींचे पुनर्जन्माचे अवतार होते असे संबोधून मॅडमनी खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये केलेलं होतं. पुढच्या एक आपण चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सदानंद राजूबाई सीताराम पाटील सर लिहित आहेत, पिंपळघर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून. सदानंद राजूबाई सीताराम पाटील, पिंपळघर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून सरांनी लिहिलं आहे की अध्यात्म म्हणजे नेमकं काय असतं? गळ्यात तुळशीमाळ, ओठावर देवनाव देवनाम म्हणजे काय अध्यात्म असतं? अध्यात्म म्हणजे नेमकं काय असतं? गळ्यात तुळशीमाळ, ओठावर देवनाम म्हणजे का अध्यात्म असतं? अध्यात्म म्हणजे जगण्याची रीत, अध्यात्म म्हणजे जगण्याची पद्धत. वेदांचं पठण म्हणजे अध्यात्म नसतं, इतर जनांच्या वेदनांचं वाचन म्हणजे अध्यात्म असतं. इतर जणांच्या वेदनेचं वाचन म्हणजे अध्यात्म असतं. तर सरांनी अध्यात्म म्हणजे नेमकं काय या अनुषंगानं इतरांच्या वेदनांचं सुद्धा वाचन केलं पाहिजे, म्हणजे इतरांच्या दुःखांवर फुंकर घातली पाहिजे, या अनुषंगाने सरांनी हे भाव मांडलेले होते. आणि अध्यात्माबद्दल जे आहे ते सरांची जी संकल्पना आहे ती सरांनी मांडलेली होती. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.